तुम्हा सर्वांचं स्वागत आहे सुंदर मराठवाडाच्या यूट्यूब चॅनलवर. धनगर समाजाला अनुसूचित जाती जमाती आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी लातूर येथील अहिल्यादेवी होळकर चौक या ठिकाणी सुरू असलेल्या अनिल गोयकर व चंद्रकांत हजारे त्यांच्या दुसऱ्यांदा सुरू असणाऱ्या आमरण उपोषणास 15 दिवस झाले असून त्यांची प्रकृती खालावली असून त्यांना पाठिंबा देण्यासाठी लातूर येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक या ठिकाणी धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला. धनगर समाजास ST आरक्षण अंमलबजावणी करावी या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक झाल्याचे दिसून येत होते. या रास्ता रोकोसाठी शहर व ग्रामीण भागातील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. या रास्ता रोकोत शेळ्या मेंढ्यांचे रिंगण ही करण्यात आले. या रास्ता रोकोत विविध पक्ष, संघटना, कार्यकर्ते, पदाधिकारी सकल धनगर समाज या बॅनरखाली एकत्रित येऊन आंदोलन करत होते. अशा नवनवीन ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.